नमस्कार, मी वैभवी आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. मी आज ब्लॉग बनवलेला आहे, बघा नक्की. इथे बघा, ही माझी मुलगी शिवन्या, हिचं नाव शिवन्या आहे. आम्ही हिला लाडाने मुक्ता म्हणतो. शिवन्या, इकडे बघ ग. ए मुक्तुडे, हाय कर ग, हाय हाय कर. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. हो, इकडे बघ, हो हो, मी चालली. तिचं आता लाडू खायचं चालू झाले, त्यामुळे ती काय बघ नाही आता. त्यामुळं तिला आता जेवण चारून घ्यायचं आहे. मला भांडे घासायचे इथे, अजून खूप काम राहिले माझं बाकी. ही शिवन्या आमची करू देत नाही. इकडे बघ, ओक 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 ओक. बघायला लागले, बघायला लागले बाळ, बघायला लागले. खावा खावा लाडू खावा. हाय कर, बाय कर ग, बाय बाय. कशी करते त्या दिवशी कशी करते दाखव ग. हसते कत्री हसते. हे भेटू थोड्या वेळानं. मी आधी शिवण्याला चारून घेते, मग नंतर ब्लॉग चालू करते.
शिवण्याला चारून ते घेतलं, मग नंतर म्हणलं भांडे घासावा. भांडे घासायला घेतले तर बघा शिवण्या कशी मधी मधी करते. घरात सोडलं तर बाहेरच येते. दोन तीनदा तिला तसं केलं तरी तिनं बाहेर आलीच. इथं पाणी खेळायला लागली. तिला सर्दी झाली तरी पाणी लय खेळते. पाणी म्हणजे तिला लय आवडतं आहे पाणी. भांडे ती घासायला तर बघा सडा मारायला लागली सगळीकडं. तिनं ओलं ओलं केलं, पूर्ण सडा मारला आणि मला भांडे बी घासू देईना. इकडं तिकडं पाणी सगळं गावभर तिनं सांडलं बघा. आणि हे बघा कशी सडा मारते. कुणाला तर जमल का असा सडा मारायला? आमच्या शिवण्याला जमतंय सडा मारायला. लय छान सडा मारते बघा. बघा बघा, इकडं तिकडं तिकडं इकडं सडा मारते. पटापटा मी घेतली भांडे घासून तिला नादी लावत लावत. परत ना मग मी दूध तापवायला ठेवलं आणि मी आज करणार आहे सफरचंदाचा ज्यूस. म्हणजे आमच्या शिवराजला लय आवडतं आहे, तो शाळेला गेला आहे, त्यानं यायच्या आधी करून ठेवणार आहे. त्याला आल्यावर प्यायला देणार आहे. भेटू
जरा वेळ घरात गेली, आतमध्ये जाऊन बसली. बघा, दूध उतूच गेलं पाक सगळं. आता हे सगळं पुसून काढायला लागणार आहे, डबल ताप. आता सगळं मगाशी पुसलेलं. आधी दूध उतरून ठेवते दुसरीकडे. ते उतू गेले. बघा, ही मुक्ता कशी खेळायला लागली. पडशील की. उतरता येते आता, शिकली उतरायला. पडतंय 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 बाळ. उठ उठ ग, ये ग. खुर्चीवर बसते, बस खुर्चीवर. पडशील. थांब, खुर्चीवर सरळ करते. बसा खुर्चीवर बी बसता येते हिला, बसा. नाही, दिसतंय आम्ही दोघी दिसतंय का? आरसा लय घाण झालाय, पुसायला लागतंय. लेकरं लय घाण करते ती किती बी पुसला तरी. शिवने बघायला दादाचा अल्बम. दादा नाही तवर नाही, दादा असल्या अल्बम बघू देत नाही तिला, भांडण लागते ते. त्याच्या वाढदिवसाचा फोटो आहे तिथं, मग दाखवते. इकडं ना बाळा, मला बी देत नाही. दिग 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 दिदल्या. ओ इथनं इथनं काढायचं. थांब, दाखवू दाखवू आपण. हां वाईट आमचा शिवराज दादा 1 वर्षाचा दत्तवाचा त्याचा बड्डे केलेला. थांब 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 थांब, हळूहळू. ही त्याच्या पप्पाने त्याला गाडी घेतली. शिवराजची आत्या, ही शिवराजचा काका आहे. हे आमचे काका आहे ती. थांब की थांब की. अहो शिवराजची पप्पा मम्मी. अहो काय शिवराजचे काका आहे ती. इथे आमचे काकू आहे त्या. शिवने काय आमची दाखवून आहे. अहो शिवराजचं मामा ओक, मामा ओक, तुझा मामा ओक. काय दाखव नाही, ठेवून टाकायचं वाटतंय. मी तुम्हाला आमच्या लग्नातलं कॅलेंडर दाखवते. ऑगस्ट महिन्यातला ही सप्टेंबर 2020ला आमचं लग्न झाले. पाणी गेलं. डिसेंबर, जानेवारी. आहे आमचा फोटो. थांब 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 थांब, आता घेतलंय ना तू. झालं, छोटंसं तेवढं बनवलेलं आहे. इथे बघा शिवण्याला सगळे बघायचे. इथं बी आहे लग्नाचा अल्बम आहे. हा आहे आमच्या लग्नातला अल्बम. बोलणं असं आहे, मागणं हे असं आहे.
परत कधी तर दाखवेन आमच्या लग्नाचा अल्बम, आता नाही दाखवू शकत. आता शिवन्या आहे ना, शिवन्या बघा इथं कशी करते दादाच्या अल्बमवर. आणि इकडं बाळा फाटते. इथं बघा शिवन्या कशी उभा राहिली. तिला सगळं तुम्हाला सफरचंद कापून देते, सगळं काढतो. बारीक बारीक कापून घेणार आहे. कुणाला साल काढायची ती काढू शकते ती, मी तर नाही काढत, कारण की साल तर चव असते. आमच्या ह्यांनी काढते ती साल, ज्यूस करायचं म्हटलं तर. मधले नका बियांचं काढू बाळा, लाल बघून घे. कशी पाडायला लागली बघा तिला. मुक्तडे आता एक काम करायचं म्हटलं का नाही, मला काम लावते पूर्वी. झालं माझं तेवढं लय करणार नाही. दोन सफरचंदाचा ज्यूस बनवायचं. काय काय काढायला लागली पण सगळं आवरत बसायला लागतंय. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात टाकणार आहे 2 मिनिटं साखर. बस बस खाली इथं ओतायचं दूध. दूध काय एवढं गरम नाही. कशी करते बघा शिवणी आमची. पडते आता पडते. इथे ज्यूस घेतलाय बनवून, शिवण्या लागले रडायला. आता हे मस्तपैकी असा मी बनवला आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवते. तुला प्यायचं आहे का? पण तुला मी एका पेल्यात देते.
शिवने आमची रागाला गेली बा, कशी रागानं बघते. पी घे, पी ग बाय, पी. बघा कसं पिते बाळ. कुठले तर बाळाला येईल का पेता? आमचं शिवण्य पेतय ग. आणि मी पाजू, मी पाजू. तिला हाताने प्यायला लय आवडतंय तिच्या. एक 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 घोट पिते. तोंड बघ कसं झालंय.
व्हिडिओला आता मी ते एंड करते. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.